हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, शारदीय नवरात्र उत्सवाच्या तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला हे नवरात्र खूप छान, मस्त, आनंदी, आरोग्यदायी जावो. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज देवीच्या कृपेने पूर्ण होत ही देवीच्या चरणी प्रार्थना करते. तर सकाळचा स्वयंपाक बऱ्यापैकी दोघांचे डबे, समीक्षा आणि सात्विक दादाचे डबे फक्त बनवून घेतले. माझा होता उपवास, नवरात्री म्हणजे घट बसवायचा, म्हणजे म्हणतात ना बसता उठता उपवास, तर तो मी करते. ज्या दिवशी घट बसतो त्या दिवशी उपवास करते आणि दुसऱ्या दिवशी सोडते. आणि तर माझा होता उपवास, त्याच्यामुळे दोन्ही मुलाचे डबे केले आणि मिस्टरांचा डब्बा जेवण जे आहे ते मी दुपारी बारा वाजता बनवणार आहे. तर त्यामुळे आता सकाळी नऊ ते बारा वाजेपर्यंतचा जो काही टायमिंग आहे तो माझ्याकडे होता. तर चला आता म्हटलं सगळी साफसफाई जी काय आहे ती करून घ्यावी. घरातलं आता बघितलं सगळं आवरलेलं होतं, तर आता बाहेरचं सगळं झाडू वगैरे मारून घेते. आज असंच झालेलं आहे बघा, कारण की थो एक काम घरातलं केलं की बाहेरचं काम राहून जातं. आणि आता आज म्हणजे घट बसतात आहे, नवरात्र चालू होतं आहे आजपासूनचं. आणि काल होती अमावस्या, तर त्या अमावस्याला म्हणजे माझं देवघर वगैरे हे साफसफाई करायचं राहिलेलं होतं. आणि आज बघा आपण आता दारामध्ये रांगोळी वगैरे काढायला सुरुवात करतो. आतापर्यंत पितृपक्ष होतं, त्याच्यामुळे म्हणजे तिथून पुढंचा जो आता म्हणजे आजपासून जो आपला नवरात्र उत्सव, दिवाळी हे सगळं म्हणजे कोजागिरी पौर्णिमा हे सगळं इथून पुढे चालू होतं. तर पितृपक्षापर्यंत आपण कोणतंही नवीन वस्तू खरेदी करत नाही किंवा कोणतंही शुभकार्य असेल किंवा घरामध्ये कुठली कलश स्थापना असं म्हणजे काहीच कुठल्याच गोष्टी आपण करत नाही. तर आता इथून पुढे आपण म्हणजे त्या नवरात्रामध्ये किंवा आता पौर्णिमेला ते करत असतो. तर आता मी आज म्हणजे मंगल कलश कशा स्थापन करायचा नवरात्री उत्सवामध्ये, त्याचे शुभ फल पण आहेत, तर ते आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आता इथे बघा, आज ना म्हटलं ना तसं उलटं झालेलं आहे सगळं. तर सगळं सकाळचा स्वयंपाक आवरून घेतला आणि त्यानंतर बाहेरची झाडलोट जी आहे ती करून घेतली. आणि सकाळी सातलाच सात्विक दादा जातो आणि मग जर त्याचा टिफिन, त्याचं जेवण वगैरे जर नाही आवरलं तर मग म्हणजे सगळाच गोंधळ होतो. मी जर बाहेरचं आवरत बसले तर मग त्याच्या टिफिनला उशीर होतो. मग त्यासाठी मला लवकर थोडंसं उठलं तर होऊन जातं, पण किती लवकर उठून उठून उठणार. पाच वाजता जरी उठलं फक्त मग सहा वाजेपर्यंत आपली आंघोळच होती. मग ही जरी आपली आंघोळ वगैरे एवढं जरी झालं ना तरी बरं वाटतं सहा वाजेपर्यंत. आणि सहा ते सातपर्यंत मग आपलं हे असेल स्वयंपाक, देवपूजा वगैरे ते आहे, आपलं आवरण आहे ते मग होऊन जातं. तर आता इथे झाडू मारून घेतला. झाडांना काल पाणी घातलेलं नव्हतं. सात्विक दादाने बाहेरच्या सगळ्या झाडांना पाणी घातलं, पण जे काय आतमधली झाडं होते त्या झाडांना काल पाणीच घातलेलं नव्हतं. तर पहिल्या सगळ्या झाडांनी पाणी घालून घेतलं आणि त्यानंतर अंगणात पण पाणी शिंपडून घेतलं. आता मी मोटर चालू करणार नाही, कारण की मोटर जर चालू केली तर खूप सगळा चिखल होऊन जाईल आणि मग तिथं येता जाता मग पार्किंगसुद्धा घाण होईल. त्यामुळे फक्त पाणी शिंपडलेलं आहे. बाहेरच्या झाडांना काल भरपूर पाणी दिलेलं आहे. आता फक्त अंगणामध्ये एक बकेट असं पाणी शिंपडलेलं आहे आणि आता आज रांगोळी काढायला सुद्धा सुरुवात करणार आहे. तर पहिली आता सुरुवात बघा, खूप दिवस झाला दारामध्ये रांगोळी नाही, काही नाही. पावसाळा चार महिने होता ना तेव्हापासून म्हणजे रांगोळीच नाही आहे दारामध्ये. आज एवढं छान इतकं मस्त प्रसन्न वाटत होतं काय विचारूच नका. अंगणामध्ये सडा वगैरे मारला आणि मातीमध्ये असं पाणी मारल्यानंतर सुगंध पण मातीचा येत होता. आणि का काय माहिती बघा, घट बसवतो ना त्या दिवशी आपल्याला म्हणजे ज्या दिवशी पहिला दिवस असतो, सर्व पितृ अमावस्या झाली की त्यानंतरचा जो येणारा दिवस पहिला दिवस इतकं छान प्रसन्न वाटतं काही विचारूच नका. आणि बघा जे काही पितृपक्षाचा पंधरवडा आहे ना त्या पंधरवड्यात कसं वाटतं आणि आता नवरात्र सुरू झाल्यानंतरचं वातावरण म्हणजे ह्या दोन्ही वातावरणात बघा फरक असतो. तर त्याचमुळे की कदाचित म्हणजे आपण नवरात्रानंतरच आपण म्हणजे नवीन वस्तूंची खरेदी असेल, शुभकार्य असेल, शुभ म्हणजे काय असेल ते करत असतो. तर इतकं छान प्रसन्न वातावरण झालं ना, मस्त म्हणजे होतं बघा ताईंनो. तर आता इतकी सुंदर मस्त अशी रांगोळी काढून घेतली. रांगोळी काढण्यात काही मी एक्सपर्ट नाही आहे, पण बऱ्यापैकी जमते, तेवढी जमेल अशी काढून घेतली. आणि इकडे लगेच उंबरठ्याला हळदीचं लेपनसुद्धा करून घेतलं लगोलग. म्हटलं देवपूजा करेपर्यंत उंबरठ्याचं लेपनसुद्धा सुकून जाईल. तर आज नवरात्राचा पहिला दिवस, घट बसतात ते आज आणि देव सगळे म्हणजे बसतात म्हणतात ना, तर तर आज पहिल्याच शुभ दिवशी हळदीचं लेपन हे करून घ्यावं. हळदीचं लेपन हे माता लक्ष्मीला खूप आवडतं आणि हळदीचं लेपन उंबरठ्याला केल्यानंतर सुद्धा खूप प्रसन्नता येते, पॉझिटिव्हिटी येते घरामध्ये. आणि त्यानंतर रांगोळीसुद्धा मग छान छान अशी काढून घेतली. तर नऊ दिवस हळदीचं लेपन उंबरठ्याला ह्या नवरात्रामध्ये केलं तरीही चालतं. मी गेल्या वर्षी नऊ दिवस हळदीचं लेपन केलेलं होतं, आता यावर्षीसुद्धा करणार आहे. दहा दिवस म्हणजे दसऱ्या दिवशीसुद्धा करायचं आहे. तर त्यानंतर छोटीशी का होईना पण उंबरठ्या शेजारी रांगोळी, दिवाबत्ती करायची. तर ताईनं तुम्हाला सगळ्यांचे, बऱ्याच ताईंचे म्हणजे असतील किंवा नसतील, एका कोणी धरत नसेल कोणी धरतात, तर बऱ्याच ताई धरतात. मला असं वाटतं की नऊ दिवसाचे उपवास बरेच जण धरतात. तर ह्या नऊ दिवसाचे उपवास जे आहेत ना, मस्त खाऊन पिऊन वगैरे धरा. असं नाही की तुम्ही उपाशी राहून उपवास केलाच पाहिजे असं काही नाही. ह्या नवरात्रामध्ये खूप सगळे पदार्थ चालतात. भेंडी, परत वरईची भाकरी, वरई सगळं असं चालतं. खजूर, राजगिरा लाडू, राजगिऱ्याची भाजी, हे खूप सारे पदार्थ ह्या उपवासाला चालतात. त्यामुळे ना मस्त खायचं प्यायचं. फक्त पहिल्या दिवशी आपल्या कुलस्वामिनीचे आणि आपल्या घरातले घट बसेपर्यंत खातपीत नाही आहेत. तर मी पण आज संध्याकाळीपर्यंत म्हणजे घट संध्याकाळी बसतात शक्यतो, तर संध्याकाळीपर्यंत काहीही खाल्लेलं नव्हतं, फक्त चहा वगैरे चहा पाणी वगैरे मी घेते. तर माझा आजचा निरंकार उपवास दुसऱ्या दिवशी मग मी उपवास सोडते संध्याकाळी, मग मिठाचे पदार्थ वगैरे खाल्ले तरीही चालतात, म्हणजे जसं की खिचडी असेल, वरई असेल, अशा पद्धतीनं. तर नवरात्रीमध्ये मंगल कलशाची स्थापना कशी करायची, तर बघा अशा पद्धतीने अखंड तांदूळ घ्यायचे एका प्लेटमध्ये. त्यानंतर आपल्याला एक तांब्या लागणार आहे, एक नारळ लागणार आहे. तर मी ही मंगल कलशाची स्थापना नारळी पौर्णिमेला केलेली होती आणि नारळी पौर्णिमेला आपले व्लॉग व्हिडिओ बंद होते, त्यामुळे ते मला काही व्हिडिओ शेअर करता नाही आलेला. तर आता नवरात्रीमध्ये ज्या कोणी ताईंनी मंगल कलशाची स्थापना अजूनही केली नसेल तर तुम्ही आता येणाऱ्या कोजागरी पौर्णिमेला सुद्धा करू शकता. आणि तर बघा कलश घेतलेला आहे, स्वच्छ पाण्याने भरून घ्यायचा, तांब्या स्वच्छ पितांबरीने घासायचा आणि त्यानंतर नवीन नारळ आणायचा, त्याला पण असं स्वच्छ धुवून घ्यायचं. पाच विड्याची पानं लागणार आहेत आणि आपल्याला त्या कलशामध्ये पाणी घेतले, त्याच्यामध्ये एक रुपयाचं नाणं, सुपारी, फूल, अक्षदा, हळदी कुंकू असं वाहून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर त्या तांब्यावरती एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक कसं काढलं तुम्ही पाहिलं, प्लस करून स्वस्तिक काढायचं नाही ताईंनो, मी या पद्धतीने काढलेलं तशा पद्धतीने स्वस्तिक काढायचं. त्यानंतर तांब्यावर कड्याने पाच हळदी कुंकाची बोटं ओढायची खालून वरच्या साईडला आणि त्यानंतर जे आपली विड्याची पानं आणलेली आहेत तर ते स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्याला पण हळदी कुंकू लावायचं आणि तांब्यावर अशा पद्धतीने ठेवून द्यायचं. आणि जो नारळ आणलेला आहे तो स्वच्छ धुवायचा आणि त्याला हळदी कुंकू असा मळवट भरल्याप्रमाणे तुम्ही उभा आडवा म्हणजे म्हणजे आडवा पद्धतीने असं हळदी कुंकू लावू शकता. तर मी अशा पद्धतीने हा देवीचा मळवट भरलेला आहे आज. तर रोजच म्हणजे मी अशा पद्धतीने हा मळवट भरते, म्हणजे तो छान दिसतो, इतका सुंदर देवीला मळवट दिसतो ना, मस्त दिसतो आणि देवीकडे पाहिल्यानंतर सुद्धा प्रसन्न वाटतं. तर अशा पद्धतीने ही मंगल कलशाची स्थापना नवरात्रीमध्ये तुम्ही करू शकता किंवा आता येणाऱ्या कोजागरी पौर्णिमेला मंगल कलशाची स्थापना देवघरामध्ये करू शकता. त्याचे खूप शुभ फायदे आहेत. तर आता हे मंगल कलशातलं पाणी जे आहे ते कधी बदलायचं, तर मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा अशा दिवशी मंगल कलशातलं पाणी बदलू शकता. नारळ हे वगैरे स्वच्छ पुन्हा तुम्ही धुवू शकता. तर ज्या वेळेस मंगल कलशातलं पाणी जे आहे बदलायचं त्यावेळेस ना ते पूर्ण घरामध्ये घरभर शिंपडायचं आहे आणि तर उरलेलं पाणी झाडाला ओतायचं आहे. तर आज नवरात्र घट बसतात आहे, तर माझ्याकडे घट बसत नाहीत ताईनो, माझ्या सासूबाई आहेत, गावाला घट बसतो आणि असं म्हणतात की एकाच ठिकाणी घट बसवतात, असं की सगळीकडे प्रत्येक आता आईने आमच्या सासूबाई बसवतात आणि इथं मी पण बसवणार असं चालत नाही किंवा आमच्यात तसं नसतं ताईनो, एकाच ठिकाणी घ घट बसतो जिथं आपले सासू आहे, सासू जोपर्यंत घट म्हणजे पुजते, ती जोपर्यंत नवरात्र धरते तोपर्यंत तिनेच करायचा असतो, इतर कोणीही परत आमच्या दुसरं म्हणजे करत नाही ना माझी जाऊबाई ना मी, आम्ही दोघीही घट वगैरे काहीही बसवत नाही, फक्त उठता बसता उपवास करतो. तर तरी पण आता इथं मी घट वगैरे काही बसवत नाही, पण देव जे आहेत ना ते विड्याच्या पानावरती बसले जातात किंवा बसवतात, आमच्याकडे तरी बसवतात. तर विड्याच्या पानावरती देव बसवतात. तर म्हणल्यावर मग मी काय केलेलं आहे ताईंनो की जे फोटो आहेत ते आता फोटोखाली विड्याची पानं खूप मोठी, म्हणजे देवघर बारीक आणि विड्याची पानं खूप अशी मोठी मोठी, त्याच्यामुळे फोटो जे आहेत ना असेच अक्षदाखाली टाकून बसवलेत. आणि जे मूर्ती आहेत त्यांना मग विड्याची पानं जी छोटी छोटी होती ती घेतलेली आहेत. विड्याचं झाड जे आहे, वेल जो आहे ना तो माझ्याकडे दोन तीन वेल आहेत, तर त्याच्यातून छोटी छोटी पानं वगैरे घेऊन आली आणि ती मग पानं मी घेतली, स्वच्छ धुतली, छोटी छोटी पानावरती अशा ह्या मूर्त्या स्थापन केलेल्या आहेत. म्हणजे मी अजून मांडणी करत आहे, त्यांना हळदी कुंकू वगैरे लावलेलं नाही. आणि देव मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, बाळकृष्ण वगैरे पितांबरीने घासून घेतला आणि त्यानंतर तो इथं पूजलेला आहे. तर बघू शकता माता लक्ष्मी आणि गणपती बाप्पा आहे, विठ्ठल रुक्मिणी आहे, मोजके देव आहेत. असं जास्त मी गर्दी वगैरे जास्त काही केलेली नाही, पण जेवढे काही देव आहेत तेवढे असे ह्याच्यावरती खाऊच्या पानावरती बसवलेले आहेत. आणि आता नऊ दिवस या देवांना हलवायचं नाही. रोज सकाळी फक्त स्वच्छ पाणी घ्यायचं तांब्यामध्ये आणि फुलाने शिंपडायचं आणि त्यानंतर धूप दीप अगरबत्ती करायची आहे. आणि जो अखंड दिवा आपण लावलेला आहे त्या दिवामध्ये फक्त सकाळ संध्याकाळ दुपार असं तेल टाकायचं आहे, वात वाढवायची, काजळी वगैरे काढून काढून घ्यायची. म्हणजे तो अखंड दिवा जो आपण लावलेला आहे तो ठेवायचा आहे. तर आता मी सुद्धा म्हणजे लावलेला आहे. गणपतीमध्ये सुद्धा मी दहा दिवस अखंड दिवा, एक छोटा दिवा जो असतो म्हणजे मधला दिवा, समया वगैरे विजल्या तरी चालतात, पण एक जो दिवा असतो तो कायम तिथं ठेवायचा असतो कंटिन्यू न विजता, म्हणजे अखंड दिवा. तर इथे सुद्धा मग मी आज अखंड दिवा तिथं ठेवलेला आहे. आजच्या दिवशी का काय माहिती एवढं छान प्रसन्न वाटतं ना, उपवासाची काय तर तहान भूक सुद्धा म्हणजे आठवणच राहत नाही, तहान भूक सगळं विसरून गेलेला असतो. आणि इथं बघा मी कापूर वगैरे लावून घेतला, जे तर ते कासव आहे त्याच्यातून पाणी बदलून घेतलं आणि त्याच्यामध्ये अशा फुलांच्या पाकळ्या, गुलाबांच्या पाकळ्या वगैरे टाकल्या, म्हणजे मस्त छान डेकोरेट म्हणजे थोडंसं केलं, छान वाटतं ते. आणि इथे बघू शकताय देवपूजा झालेली आहे आणि देवीला एक छान असं सुगंधी फूल म्हणजे जे की गुलाबाचं फूल खूप आवडतं माता लक्ष्मीला, तर ते वाहिलेलं आहे. आणि बाकी गणपतीला जास्वंदीचं फूल वगैरे. तर आज जास्वंदीची फुलं ताईनो काय सापडली नाही आहेत, तर झेंडूची फुलं आणि गुलाबाची फुलं एवढीच आज मिळाली, तर तेवढी मिळाली तेवढी वाहिलेली आहेत. पूजा झाल्यानंतर म्हणजे सकाळपासून एवढं छान घरामध्ये प्रसन्न वाटत होतं ना. जर ताईनं तुम्ही घट बसवत असाल आणि तुमच्या हातून म्हणजे असं वाटलं की बाबा आपल्याकडून हे चुकलं, हे राहिलं, ते राहिले, मग मी आज करू का, उद्या केलं, आज आज नाही केलेलं, आज हे राहिलं, मग उद्या मी ते करते, किंवा एखादी गोष्ट अशी चुकली तर अजिबात जीवाला लागून घ्यायचं नाही. चुकी म्हणजे चुकलं तर देवाकडे म्हणजे सगळी पूजा झाल्यानंतर देवालाच म्हणायचं जे चुकलं माकलं तर माफ कर, म्हणजे असं फक्त प्रार्थना करायची. नामस्मरण ठेवायचं दिवसभर, देवीचं नामस्मरण करायचं ताईंनो. नामस्मरणात इतकी ताकद आहे ना ते दुसरे कशातही नाही. असं चुकलंय म्हणून असं दिवसभर असं मनाला वाईट वाटून घ्यायचं नाही.
एखादी गोष्ट बघा, असं यूट्यूबवरती बरेच सारे व्हिडिओसुद्धा म्हणजे आहेत ना, इतके नवरात्रात ह्या गोष्टी करा, करू नका किंवा घट बसवताना ही काळजी घ्या, असे बरेच सारे व्हिडिओ यूट्यूब ओपन केल्यानंतर खूप सारे व्हिडिओज आपल्यासमोर येतात. तर त्यामुळे ना घाबरून जायचं नाही किंवा उपवासाला हा पदार्थ चालतो, तो पदार्थ खाल्ला म्हणजे असं काही नाही. जे आपल्या घरात जसं केलं जातं, जशा पद्धतीने सासूबाई आपली आई जशी करते त्याच पद्धतीने करायचं. ना हिचं बघून करायचं ना तिचं बघून किंवा ना यूट्यूबमध्ये सांगतात ते किंवा व्हिडिओमध्ये ना कुणाचंही बघायचं नाही. जसं आपल्याला जमतं, जसं आपल्याला येतं त्याच पद्धतीनं करायचं आहे. त्याच्यामध्ये कुठलीही म्हणजे कुठंही बदल करायचा नाही. आणि एखादी गोष्ट हातून राहून गेली, बाबा माझं हे राहिले ते राहिले, तर राहू द्या, काही हरकत नाही. पुढच्या वर्षी ती चूक तुम्ही सुधारा किंवा हां आज नाही केला पण उद्यासुद्धा ते करू शकतो किंवा पुढच्या वर्षी करू असं म्हणायचं. आणि इतकं असं म्हणजे वाईट वाटून घ्यायचं नाही. देवाकडे माफी मागायची. आणि देवाने असंही कुठं नाही सांगितलेलं की ताईनं सगळंच बरोबर करा आणि सग आपण म्हणजे सगळंच बरोबर होईल हातून असं नाही, कारण की आपल्याला बऱ्याच साऱ्या गोष्टी आपल्या मागं असतात. त्यामुळे एकच गोष्ट नाही ती तेवढी देवपूजा वगैरे करायची. त्यामुळे होतं, जर झालं तरी म्हणायचं होतं, असं काही त्याच्याकडे लक्ष जास्त द्यायचं नाही. तर देवपूजा करायला मला बराचसा वेळ गेलेला होता सकाळी. तर ते सगळं असं टेबल वगैरे मी पुढं घेऊन वगैरे स्वच्छ करून घेतलं. आमोशा असल्यामुळे काल काय जास्त असं मी म्हटलं नको, पितृपक्षातल्या आमोशा उद्या सगळी स्वच्छता जी काय आहे ती करून मग देवपूजा करावी. तर छान प्रसन्न आणि प्रवेशद्वारसुद्धा इतकं छान मस्त दिसत होतं. तर अशा पद्धतीनं ही झेंडू आपली हा हळदीचं लेपन आणि देवपूजा आजची सकाळची झालेली होती. त्यानंतर दुपारी स्वयंपाक वगैरे वगैरे केला, घरातली कामं आवरली आणि तुम्हाला काल व्हिडिओसुद्धा पाठवला. आणि त्यानंतर आमच्या जसं मी कालच्या व्हिडिओमध्ये थोडंसं तुम्हाला मी सांगितलं होतं की मंडळात आमच्या कॉलनीचा म्हणजे घटस्थापना आम्ही करणार आहोत, तर तिकडे जाणार आहे. तर त्या घटस्थापनेसाठी मग मी काही घरातली धान्य घेतलेली आहेत, ह्याच्यातली शेतातली धान्य आहेत गावावरून आलेली, आणि काही माझी म्हणजे गहूच फक्त विकत आहे, बाकी सगळं धान्य शेतातलं घेतलेलं आहे. तर आता मी निघालेली आहे तिकडंच मंडळाच्या म्हणजे देवीची स्थापना करायची आहे, घट बसवायचा आहे, तर तिकडे निघालेली आहे. तर चला म्हटलं थोडंसं तुम्हाला तिथलंही दाखवावं. तर धान्य घेतले घरचं आता आणि घरातलं, तर तिकडे जाऊन आता ते धान्य माती म्हणजे आम्ही बरीच सगळी तयारी काल आधी दोन दिवस करत होतो, माती वगैरे आणून ठेवणे वगैरे. तिथं आता ब्राह्मण येणार आहे, कॉलनीतल्या सगळ्या बायका, पुरुष मंडळी, मुलं सगळे येणार आहेत. म्हणजे जितकं जमेल होईल जमेल म्हणजे जमल तसं मी तुम्हाला तिथले व्हिडिओ शेअर करणार आहे. तर इथे बघा घट वगैरे बसवून झाला. आता तिथे गेल्या गेल्या लगेच मी कॅमेरा वगैरे नाही काढलेला, नव्हता काढलेला, म्हटलं नको लगेच, तर ते बरोबर पण नाही वाटत सारखं कॅमेरा हातात घेऊन बसणं किंवा तर ते त्यामुळे. तर आता इकडे या ताईने ना सगळी देवीची जी काही पूजा आहे घट घट बसवण्याचं जे काय आहे ते सगळं त्यात ताईने केलं. ब्राह्मण काका आलेले होते, त्यांच्या हातून म्हणजे त्यांच्या मंत्र उच्चाराने विधीने ही घटस्थापना, देवीची स्थापना आम्ही करून घेतली. ही तरी ते बघा वरती दोन तीन ताई ज्या आहेत त्या घट वगैरे बसवतात आहे आणि खाली सगळेजण प्रत्येकजण येत आहेत. सगळ्या कॉलनीतल्या जे काय पुरुष मंडळी, स्त्रिया ज्या काय आहेत, सुवासिनी सगळ्या आलेल्या होत्या. मुलांचे तर काय लगबग विचारूच नका. आणि इथे सगळ्या बघा जमलेल्या आहेत. आणि देवीचा कार्यक्रम, देवाचा कुठलाही कार्यक्रम म्हटलं की उत्साह इतका असतो ना, काही विचारूच नका. तर इथे बघू शकता देवीची मूर्ती आलेली आहे. देवीच्या मूर्तीचं आगमन आगमन झालेलं आहे. मस्तपैकी ढोल ताशाच्या गजरात ती ती तिचं स्वागत केलेलं आहे आणि त्यानंतर तिचं औक्षणसुद्धा केलेलं आहे, तिला ओवाळलेलं आहे. आणि जे दे म्हणजे ज्या ज्यांनी देवी धरलेली घेतलेली आहे त्याच्या पायावरती पाणी ओतून हळदी कुंकू लावायचं आहे. देवीला पण हळदी कुंकू लावायचं, ओवाळायचं आहे आणि त्यानंतर देवीची स्थापना आपण विड्याच्या पानावरती करायची आहे. प्रत्येक देव जे आहे आज ना, दिवा असेल, घंटे असेल, कोणतीही वस्तू आज देवापुढची, देव असतील, सगळे विड्याच्या पानावरतीच आज बसवायचे आहेत. ब्राह्मण काका आले होते, त्यांच्या त्यांनी जी काय प्राणप्रतिष्ठापना आहे, जी काय पूजाविधी आहे त्यांनी केली, म्हणजे करून घेतली. जोडी जोडीने जोडी बसली होती तिथं, त्या जोडीकडून पूजा वगैरे झाली आणि त्यानंतर शेवटी मग आरती वगैरे झालेली आहे, इथं घेतलेली आहे. आम्ही याच्या आधी म्हणजे आमचं देवी बसवण्याचं हे पहिलंच वर्ष आहे. पहिल्याच वर्षी आम्ही देवी आणि घट बसवतोय मंडळा म्हणजे आमच्या कॉलनीमध्ये. तर याच्या आधी आम्ही फक्त दरवर्षी नऊ दिवस दांडिया वगैरे खेळायचो, पण आता इथून पुढे सकाळ संध्याकाळ देवीची आरती आणि दरवर्षी घटस्थापना आम्ही करणार आहोत. ताईंनो, आजच्या व्हिडिओचा करते इथंच एंड. व्हिडिओ जरा जरी आवडला असेल थोडा तरी तर व्हिडिओला जाता जाता एक लाईक करायला अजिबात विसरू नका. तर बाय सर्वांना आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.